या इकडे आदिवासी वादळ कट्टर समर्थक, चला. हे राहिलं का कोणी? या इकडे, चला, या पटकन. मुंबई पुणेवाले चला, बाहेर ते चला.
आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा.
आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. धन्यवाद सर्व पाहुण्यांचा. या ठिकाणी खरं तर कोळी संवत्सरच्या निमित्ताने कल्याण, डोंबिवली, पुणे, मुंबई या ठिकाणी आलेल्या माझ्या सर्व महिला भगिनी, खरं तर मंगाशापासून आम्ही संदीप भाऊ बघतोय का निश्चितपणे या महिला आज महिला असून सुद्धा जोत घेऊन या ठिकाणी खरं तर या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचा दरवर्षी चालूवात प्रमाणे याही वर्षी खरं तर मी तुम्ही कुठून आले? मुलुंडवर. तुम्ही कुठून आले? टिटवाळा. हा? कल्याण टिटवाळा. मला ओळखता? मला ओळखता? खुशी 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 खुशी, मोठ्या नावात खुशी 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 खुशी. सगळेजण आपण खरं तर आज या ठिकाणी जमलेला आहात, म्हणून खरं तर कोळी ठिकाणी आपण निश्चितपणे या ठिकाणी संदीप भाऊ आज या महिला टिटवाळा असेल, कल्याण असेल, डोंबिवली असेल, पुणे असेल, मुंबई असेल, खर तर मी महिलांना धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी महिलांकडून मला खूप बरं वाटलं, म्हणलं आमचं आलं रे आलं आदिवासी वादळ आलं, आणि म्हणून अशा प्रकारचा खुशी खुशी हे तुमचं वादळ आहे. आणि म्हणून वादळ आजही आहे, उद्याही आहे. स्थानिक पातळीवरती जरी कोणी काय राजकारण केलं तरी माझ्या बरोबर जनता आहे, माझ्या बरोबर समाज आहे, आणि या समाजाने मला दाखवून दिलंय. मी जरी आमदारकीला पडलो तरी मी पंचवीस हजार मतदान घेतलं, याचा मला अभिमान आहे. आणि म्हणून जनता ही देवराम लांडे बरोबर आहे.
आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. आला रे आला, अरे आला रे आला, देवराम लांडे साहेबांचा. तर जाऊ का आता?
हे चांगलं होतं ज्योती बरोबर आपण चला. हे बघा तालुक्यामध्ये उपस्थित.